नमस्कार. माननीय व्यासपीठ, उपस्थित ज्योतिषप्रेमी बंधू आणि भगिनींनो, एक अधिवेशन के लिए क्या क्या पापड बेलने पडते हैं आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यातून अधिवेशन पुण्या मुंबईला असेल तर सोपं असतं, सगळ्या प्रकारची संसाधनं असतात, मदतीला अनुभवी लोकं असतात. त्यामुळे पुण्या मुंबई बाहेर जिथे जिथे कार्यक्रम होतात ज्योतिषाचं, त्याचं मला अप्रूप वाटतं, त्याचं कौतुक करावंसं वाटतं. त्यातून सासवड हे थोडं आडमार्गाला आहे. काही लोकं मुंबईहून आले, मुंबईहून पुण्याला यायचं, पुण्याहून सासवडला यायचं, थोडं जिकिरीचं आहे. आणि अशा ठिकाणी संमेलन घेणं, ते संमेलन यशस्वी करणं हे अतिशय खरोखरच कौतुकाची गोष्ट आहे. त्यामुळे या सं अधिवेशनाला यायचं हे मी निश्चितच केलं होतं दोन कारणासाठी. कारण कांबळे मॅडम ज्या पद्धतीने ज्योतिष प्रसाराचं प्रचाराचं कार्य करतायत त्याला आपण आपल्या परीने हातभार लावला पाहिजे. या यज्ञात एक आपली एक समिधा असावी, हा एक माझा उद्देश होता. म्हणून या कार्यक्रमाला मी आलो आणि आज मला अतिशय आनंद होतोय की एक कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडतोय. आजच्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे हा कार्यक्रम शुभ कर्तरी योगामध्ये होतोय. उद्या स्वामींची पुण्यतिथी आहे आणि काल एकादशी होती. तर असा एक शुभ कर्तरी योगातला हे कार्यक्रम एखादा अतिशय पावन अशा ठिकाणी सोपान काका जिथे विश्रांती घेत आहेत असं हे ठिकाण, आचार्य अत्रे यांची जन्मभूमी, त्यांच्याच नावाच्या सभागृहात आपण हा कार्यक्रम घेतोय. त्यामुळे अतिशय चांगल्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम होतोय. आत्ताच कांबळे मॅडमनी सांगितलं की भगरे गुरूंचं भाषण आमच्या सगळ्या सासवडच्या लोकांना ऐकायचं आहे, त्यामुळे त्यांचं भाषण मी जरा पुढे ठेवलेलं आहे. त्यांचं भाषण पुढे ठेवल्यानंतर पहिल्या भाषणासाठी कोण लिंबू टिंबू असा प्रश्न पडला होता आणि त्यांना माझं नाव सुचलं, त्यामुळे मला आज या पहिल्या भाषणासाठी यावं लागतंय. पंडित म्हटलं की अष्टकवर्ग असा एक थोडा समज रूढ झालेला आहे. आमचे गुरु वदाभट यांनी मला एकदा ताकीद दिली होती की तुझं अष्टक अष्टक फार झालंय, जरा इतर क्षेत्रात देखील इतर शास्त्राचा देखील जरा बोल, काहीतरी कर. त्यामुळे आज एक थोडं वेगळा विषय घेऊन मी आलेलो आहे, श्री शिव स्वरोदय शास्त्र. श्री शिव आपल्या सगळ्या ज्योतिष पद्धती या महादेवापासून आलेल्या आहेत असा समज आहे. त्यामुळे या शास्त्राची सुरुवात महादेवापासून. श्री शिव स्वरोदय, स्वर, आपला जो श्वासोश्वास चालतो त्याला स्वर म्हणतात आणि उदय म्हणजे त्याचं कोणत्या दिशेने वहन चालू येते, शिव स्वरोदय. आणि हे शास्त्र.
आपल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाला असं वाटतं की माझं आयुष्य शेवटपर्यंत आरोग्य संपन्न असावं, माझी तब्येत उत्तम असावी आणि त्यासाठी ज्या इतर अनेक पद्धती आहेत त्यात शिवस्वरोदय शास्त्र ही पद्धत अतिशय चांगली आहे. श्वासाचे देखील योग असतात आणि त्या योगाचं मार्गदर्शन करणारं शास्त्र म्हणजे शिवस्वरोदय शास्त्र. ज्यांना या शास्त्राची माहिती आहे, जे या शास्त्राचा दैनंदिन उपयोग करतात त्यांना तर माझा मानाचा मुजरा. एक अतिशय अलौकिक खजिना असा त्यांच्यापाशी आहे, जेणेकरून त्यांनी आपल्या आयुष्याचं सोनं केलेलं आहे. शारीरिक असो, मानसिक असो, आर्थिक असो, सामाजिक असो, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर म्हणजे शिवस्वरोदय शास्त्र आहे. ज्यांना शिवस्वरोदय शास्त्राची माहिती नाही त्यांना मी काही प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे नसतील तर मात्र माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी हे शास्त्र निश्चितच अवगत केलं पाहिजे. मित्रांनो, वायू म्हणा, हवा म्हणा, पवन म्हणा, आत घेणं आणि नंतर ते बाहेर सोडणं, श्वास, श्वासोश्वास, हे एकच काम नाकाचं आहे. मग नाकाचे दोन भाग का? या एक बोट नाकाच्या नंतर आपली श्वसन मालिका ही तर सगळी एकच आहे, मग इथेच दोन भाग का केले? बरं, हे जे दोन भाग आहेत या दोन्ही भागातून आपला श्वासोश्वास एकाच वेळी सतत सारख्याच गतीने चालतो का? तो सतत सारख्या गतीने चालत नसेल तर तो ह्या बाजूने किती वेळा, त्या बाजूने किती वेळा चालतो याचा आपला अभ्यास आहे का? आपल्या श्वासाला काही गती असते का? संथ गती, जलद गती. श्वास जलद गतीने कधी असतो, संथ गतीने कधी असतो याचा आपण अभ्यास केलाय का? जेव्हा श्वास संथ असतो तेव्हा त्याचे परिणाम काय असतात, जेव्हा श्वास जलद असतो तेव्हा त्याचे परिणाम काय असतात आपल्याला माहिती आहे का? जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपल्याला पूर्वी सांगितलं जायचं एक ते शंभर मोजा. हे जे एक ते शंभर मोजा आपल्याला सांगितलं जायचं त्याचं कारण काय असावं? आपण या सगळ्या गोष्टींचा कधी विचार करत नाही, सिरियसली विचार करत नाही, कारण श्वासोश्वासाची क्रिया आपोआप होते, त्यासाठी आपल्याला काही करावं लागत नाही. आणि श्वास आपल्याला निसर्गाने नियतीने फुकट दिलेला आहे आणि फुकट असलेल्या गोष्टीला किंमत नसते. मित्रांनो, कुत्र्याचं आयुष्य साधारणतः दहा ते बारा वर्ष असतं, कासवाचं आयुष्य तीनशे वर्ष असतं, हत्तीचं आयुष्य शंभर वर्ष असतं. असं का? आपल्या माऊलीच्या काळामध्ये चांगदेव होते, चांगदेव महाराज भिंत चालवलेले, त्यांचं आयुष्य चौदाशे पंधरा वर्ष होतं असं म्हणतात. आजही हिमालयामध्ये काही असे साधू संत सापडतात ज्यांचं वय चारशे पाचशे वर्ष आहे.
माकड हा आपला पूर्वज आहे असं म्हणतात. माकडाला सगळं काही समजतं, खाणं समजतं, मैथून समजतं, मग माकडाला श्वास समजतो का? या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे आहेत का? चांगदेव महाराज चौदाशे पंधराशे वर्ष, इतर साधू चारशे वर्ष जगले. त्यांनी जे काय केलं ते जर आपण केलं तर आपण चौदाशे वर्ष पाचशे वर्ष जाऊ द्या, गेल्या वर्षात शंभर वर्ष तरी जगू शकतो का? शक्य आहे का? अनेक साधू संतांच्या फोटो तुम्ही पाहिला असेल, त्यांच्या बगलेमध्ये एक धर्मदंड असतो, कुबडी म्हणून आपण साध्या भाषेमध्ये. तर हे संत लोक आपल्या बगलेमध्ये ही कुबडी धर्मदंड का धरायचे? जुन्या पिढीमध्ये जेवण झाल्यावर आपल्याला वाम कुक्षी करायचे सांगितलं जायचं. ही वाम आणि कुक्षी म्हणजे काय, कशासाठी? सकाळी उठल्यावर आपण कराग्रे वसते लक्ष्मी असं म्हणतो, दोन्ही हातांना घेऊन. ते दोन्ही हातांनी कराग्रे वसते लक्ष्मी म्हणणं बरोबर आहे का, याचा कधी विचार केला आहे का? कोणतंही शुभकार्य करताना उजवा हात पुढे कर, उजवा पाय पुढे कर. चुकून एखादा प्रसाद घेताना डावा हात पुढे गेला तर लगेच आपण खूप मोठा अपराध केला असं करून उजवा हात पुढे कर आपल्याला सांगितलं जातं. तर हा उजवा आणि डावा खरं त्याच्यामध्ये काही फरक आहे का? कोणत्याही देवाच्या फोटोमध्ये तो देव, अगदी महादेव घ्या, कुठल्या तरी ध्यानात बसलेले दिसतात. अरे बाबा, तू स्वतःच महादेव आहे, तुला कोणाचं ध्यान करायची गरज आहे? मग तरी तो कुठलं ध्यान करतोय आणि ते ध्यान कुठलं असेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे असतील तर तुम्हाला सॅल्यूट, पण या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे नसतील तर मात्र तुम्हाला शिवस्वोदय शास्त्राकडे वळणं आवश्यक आहे. आपल्याला ताप आला आणि तापाने शंभरचा आकडा ओलांडला की आपण घाबरतो. तसंच खूप थंडी वाजून आली की तरी आपण घाबरतो आणि त्यावर आपण उपचार सुरू करतो. त्याच कामासाठी आपल्या शरीराचं तापमान कंट्रोल करण्यासाठी आपल्या नाकाचे हे दोन भाग केलेले आहेत. त्यात डाव्या भागाला चंद्रनाडी म्हणतात, उजव्या भागाला सूर्यनाडी म्हणतात. हे नाकाचे दोन भाग म्हणजे आपल्या शरीराचे हीटर आणि एसी आहे. जेव्हा नाकातील डावा भाग चंद्रनाडी एसी सुरू होतो तेव्हा आपलं शरीर गार होतं, थंड होतं. तापमान वाढले की आपली ही चंद्रनाडी सुरू होते, शरीराला शीतलता, थंडवा मिळतो. शरीरातील तापमान कमी झाले, थोडक्यात शरीर थंड पडायला लागलं की नाकातील उजवा भाग जो हीटरचं काम करतो तो सुरू होतो आणि आपल्या शरीरातली उष्णता सुरू होते. आपल्या शरीराला आपल्या झोपेतही शरीराचं तापमान समजतं आणि त्याप्रमाणे आपण कूस बदलतो.
झोपेत शरीर फार थंड झालं की शरीर आपोआप डाव्या कुशीवर वळतं आणि सूर्यनाडी सुरू होते. उलट शरीर खूप गरम झालं की शरीर आपोआप उजव्या कुशीवर आपण वळतो आणि चंद्रनाडी सुरू होते. स्वरोदय शास्त्रानुसार फार कमी वेळ फार कमी वेळ माणसाच्या नाकाचे दोन्ही भाग नाकपुड्या चालू असतात. नॉर्मली श्वास नाकाच्या कुठल्या तरी एकाच नाकपुडीतून नाकातून चालत असतो. स्वरोदय शास्त्राचा अभ्यासाची पहिली पायरी म्हणजे आपल्या नाकाच्या कोणत्या अंगाने नाकपुडीचा श्वास चालू आहे हे पाहणं. तर आपल्या कोणत्या नाकपुडीतून श्वास चालू आहे हे कसं समजणार? तर त्यासाठी एक अतिशय सोपी पद्धत आहे, गावंढळ पद्धत. आपली एक नाकपुडी अंगठ्याने चक्क दाबून धरायची, म्हणजे दुसरी नाकपुडी चालू ठेवायची. अशा समजतं की जी आपण नाकपुडी बंद केली आहे त्याच्या अपोजिट जी दुसरी नाकपुडी आहे ती व्यवस्थित चालू आहे किंवा ती बंद आहे किंवा दोन्ही नाकपुड्या चालू आहेत. किंवा आपला उच्छ्वास आरशावर सोडला तरी आपल्याला समजतं की आपली कोणती नाकपुडी चालू आहे, डावी का उजवी. आता डावी म्हणजे वाईट, उजवी म्हणजे चांगली असला काही प्रकार नाहीये. दोन्ही चांगले आहेत, दोन्ही वाईट आहेत. मेडिकल टेस्टसाठी आपण अनेक वेळ आणि पैसा खर्च करतो, पण एक अति साधी सोपी मेडिकल टेस्ट स्वरोदय शास्त्रामध्ये आहे. सर्वसाधारण निरोगी माणूस एका मिनिटाला पंधरा वेळा श्वासोश्वास करतो. एका मिनिटाला पंधरा गुणिले चोवीस तास ते दिवसाचे होतात एकवीस हजार सहाशे. आणि सर्व आयुष्यामध्ये सर्वसामान्य माणूस सुमारे ब्याण्णव कोटी वेळा श्वास घेतो. त्यासाठी आपण एक छोटासा प्रयोग करू. एका मिनिटाला आपण किती श्वास घेतो हे आपण पाहू शकतो. घड्याळ बघायचं, आपले श्वासोश्वास बघायचे. आपल्या श्वासाची संख्या मिनिटाला पंधरापेक्षा जास्त होत असेल तर लगेच काळजी करू नका. व्यक्ती परत्वे पंधरा मिनिटाची श्वासाची संख्या कमी जास्त होऊ शकते, पण आयुष्य वाढवायचं असेल, कासवासारखं तीनशे वर्ष जगायचं असेल, चांगदेवासारखं चौदाशे वर्ष जगायचं असेल तर ही श्वासाची संख्या कमी कमी झाली पाहिजे. आता श्वासाची गती कशी येते कसं ओळखायचं? तर एक मिनिट आपल्या श्वासावर लक्ष ठेवायचं.
एक मिनिट. तुम्ही देखील हा प्रयोग आत्ता करू शकतात. डोळे बंद करू शकतात, घड्याळाकडे बघू शकतात आणि एका मिनिटामध्ये आपले किती श्वास होतात हे तुम्ही मोजू शकतात. ते पंधरापेक्षा जास्त होता कामा नये. हे मोजताना साहजिकच आपले डोळे बंद होतात. या एका मिनिटात आपलं सर्व लक्ष श्वासावर लागतं आणि सगळं लक्ष श्वासावर असल्यामुळे मनात दुसरे कुठले विचार नसतात. मन शांत होतं. मनात माया, ममता, आशा अशा चांगल्या भावना निर्माण होतात. चांगल्याने वाईट विचारांची गर्दी, ताण कमी होतो आणि ताण कमी झाल्यामुळे मेंदूला जो रक्तपुरवठा होतो त्याची गरज कमी होते, तुमचं बी पी कमी होतं. या एका मिनिटामध्ये आपल्यामध्ये चांगल्या आणि वाईट विचारांपासून आपण दूर गेल्यामुळे जणू काही आपण साधू संतांप्रमाणे शांत आणि तटस्थ होतो. जणू काही एका मिनिटासाठी आपण साधू संत होतो. जर एका मिनिटासाठी आपण साधू संत झालो तर शिवस्वोदय शास्त्राच्या मदतीने आपण आयुष्यभर साधू संतासारखं निरामय, निर्विकार असं आयुष्य जगू शकतो. या शास्त्राचा संबंध शरीराशी आहे, शरीरशास्त्राशी आहे, मनाशीही आहे. आपण श्वासावर नियंत्रण ठेवलं तर ऑटोमॅटिक आता सांगितल्याप्रमाणे मनावर देखील नियंत्रण स्थापित होतं. वायूचे चलनवलन कमी होते, थांबते, चांगले वाईट विचार बंद होतात, विकल्प थांबतात, मन निराकार होते. ध्यान धारणा समाधी अवस्थेकडे माणूस जाऊ लागतो. आत्मशुद्धी होते, जीवनाची विकृती कमी होते, प्रवृत्ती प्रकृती चांगली व्हायला लागते. आपल्या श्वासाची गती नेहमी संथ नसते, काही वेळा श्वासाची गती जलद असते. जेव्हा जीवनामध्ये काही तणाव असतो, चांगल्या काय वाईट गोष्टींमुळे आपण उत्तेजित होतो, एक्साइट होतो, तेव्हा आपला श्वास वाढतो. आपले आचार विचार क्रूर असतील, काही काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे विचार षडरिपूंनी आपला कब्जा केला असेल, काही बेकायदेशीर गोष्टी आपण करत असू, मादक पदार्थ सेवन करत असू, अशा वेळेस वाईट गोष्ट करताना आपला श्वास वाढतो बघा. तसंच कष्टाची कामे करताना, व्यायाम करताना, चढताना, पळताना, पोहताना आपला श्वास वाढतो. कुत्र्याचे आयुष्य कमी असते, दहा बारा वर्ष, कारण त्याचा श्वासोश्वास खूप कमी असतो, जास्त असतो, मिनिटाला एकोणतीस कुत्र्याचा श्वास. हीन अभिरुचीला आपण श्वानवृत्ती म्हणतो, तुच्छ मनाला आपण कुत्ते की मौत म्हणतो. चांगलं जीवन जगायचं असेल तर कुत्र्याप्रमाणे जास्त श्वास घेऊ नका. कासवाचे आयुष्य जवळजवळ तीनशे वर्ष इतके जास्त असते, कारण त्याचा श्वासोश्वास खूपच कमी, मिनिटाला चार, माणसाला पंधरा पाहिजे, कासवाला चार.
म्हणून कासवाचं आयुष्य जास्त आहे. ससा आणि कासवाच्या शर्यतीत कासव जिंकते कारण तो कमी श्वास घेतो. आपणही जीवनाची शर्यत जिंकायची असेल तर कासवासारखे कमी श्वास घेतले पाहिजे. माकड जरी आपलं पूर्वज असलं तरी माकडाला आता सांगितल्याप्रमाणे भूक, मैथून सगळं काही समजतं, पण श्वासावर नियंत्रण माकडाला समजत नाही. चांगदेव महाराज चौदाशे वर्ष जगले. हिमालयातले साधू आजही चारशे पाचशे वर्ष जगतात, कारण शिवस्वोदय शास्त्राच्या अभ्यासामुळे त्यांचे श्वासावर नियंत्रण असते, श्वासावर अंकुश असतो. ते श्वासोश्वासाची क्रिया स्थगित करू शकतात आणि आयुष्याची लांबी वाढवू शकतात. अर्थात स्वोदय शास्त्र हे योगशास्त्र आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये इतक्या नाड्या आहेत, त्यातल्या इतक्या नाड्या महत्त्वाच्या वगैरे हे सगळ्या गोष्टी आहेतच. मित्रांनो, आयुष्यामध्ये बचत खात्यात, आयुष्याच्या बचत खात्यात श्वासरूपी एक शिल्लक रक्कम असते. ही श्वासरूपी रक्कम आपल्या जितक्या वेळा अधिक वेळा काढू, जीवनाच्या बँकेतील श्वासरूपी रक्कम आपण जितक्या वेळा काढू तितकी ती बचत कमी कमी होत जाते आणि एक दिवस ती बचत संपते. आपले आयुष्य म्हणजे जपाची एक माळ आहे. हे एकशे आठ मणी म्हणजे आपल्या आयुष्याची लांबी. आपण एक श्वास घेतला की एक मणी कमी होतो, एक मणी कमी होत होत एकशे आठावा मणी कमी झाला की आपलं सगळं काही संपतं. म्हणून हा श्वास, हा कालरूपी मणी आपण आधी काळजीपूर्वक असा वापरला पाहिजे. मित्रांनो, श्वास आपल्या जीवनाचा आधार आहे. रोटी, कपडा और मकान या जीवनावश्यक वस्तू असं म्हणतात, परंतु आपण रोटीशिवाय राहू शकतो. काही समाजामध्ये काही दिवसांचा उपास असतो तरी त्यांना काही विपरीत परिणाम होत नाही, उलट त्यांची शरीर शुद्धी होते. रोटी, कपडा, अनेक लोकांना अंग झाकायला काही नसतं तरी ते जगत असतात. आणि मकान काय, लोक म्युनिसिपालिटीच्या पाईपमध्ये देखील राहतात. त्यामुळे रोटी, कपडा और मकान या जीवनावश्यक वस्तू नाही आहेत. जीवनावश्यक आहे ती हवा. पाण्याने भरलेल्या बादलीमध्ये जरा पाच मिनिटं आपलं डोकं बुडवून बघा, एका मिनिटामध्ये आपण घाबरा घुबरा होत आपलं डोकं वर काढतो. आपल्या जीवनाचा आधार आहे आपला श्वास. शेवटपर्यंत आपल्याला साथ देतो तो आपला श्वास. त्याने अखेरचा श्वास घेतला आपण म्हणतो. जीवन तोपर्यंतच आहे जोपर्यंत चालू आहे आपला श्वास. पिंडीपासून ब्रह्मांडापर्यंतचा चालक आहे आपला श्वास.
धर्म, अर्थ, काम, मोक्ष या सगळ्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे आपला श्वास. आणि हा श्वास हे कुठल्या जातीचा नाही आहे, कुठल्या धर्माचा नाही, कुठल्या देशाचा नाही आहे, तो फक्त माझा आहे, आपलाच आहे आपला श्वास. करोना म्हणा किंवा अशा या साथी या सुरू होण्याचं कारण कुठला तरी तो चीनमधला एक दूषित श्वास तोच कारणीभूत झाला. करोना आणि श्वासाच्या आजारापासून मुक्त होण्याचा उपाय आहे शुद्ध स्वच्छ हवा, प्राणवायू, श्वासावर नियंत्रण. हृदयशास्त्र हे शरीराच्या आजारासाठी तर आहेच, पण ते मानसिक विचारांसाठी देखील आहे. आमचा एक मित्र होता, जरा खट्याळ होता, तेव्हा आमची तो थट्टा करायचा, तसं घरातल्या सगळ्या, थांबू का दोन मिनिटे बस. आमचा एक खट्याळ मित्र होता, आमची तर थट्टा करायचाच, घरी देखील तो आईवडिलांची बायकोची अशी थट्टा वगैरे करायचा. एकदा त्याची बायको माझ्याकडे हृदयशास्त्राचा कोर्स करून गेली आणि काही दिवसांनी तो मला भेटला. त्याने मला विचारलं, अरे तू आमच्या बायकोला काय शिकवलं? तू जो काय हृदयशास्त्राचा कोर्स घेतला त्यानंतर घरातील वातावरण एकदम थंड होऊन गेलेलं आहे, काही चार्मच नाही आहे, आईचं बायकोचं काही भांडण नाही, काही नाही, काही मजा नाही आली, तू काय केलंय? मी म्हटलं मी काय करणार बुवा. शेवटी मी त्या बायकोला विचारलं की असं काय झालं की आजकाल तुमच्या सासू सुनेचं सगळं भांडण वगैरे कमी झालेलं आहे. तेव्हा ते म्हणे, तुमच्या हृदयशास्त्राने मला शिकवलं, जेव्हा वादविवाद चालू असेल, ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं असेल त्यावेळेस त्या व्यक्तीला आपल्या रिक्तांगाला घ्यायचं. त्यामुळे सासू जेव्हा माझ्याशी भांडण करायला येते तेव्हा मी तिला रिक्तांगाला घेते, आणि जेव्हा नवऱ्याकडनं मला एखादी गोष्ट काढून घ्यायची असते तेव्हा मी नवऱ्याला पूर्णांगाला घेते, माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर हे फक्त शरीरशास्त्र नाही, मानसिक गोष्टी देखील त्या अवलंबून आहेत. अर्थशास्त्र, बँकेत एफ डी केव्हा करावी, लोन केव्हा घ्यावं, लोन केव्हा फेडावं, आपण जी वास्तू पाहायला आलोय ती वास्तू तुम्हाला सुटेबल आहे का नाही हे देखील हृदयशास्त्र तुम्हाला सांगत असतं. जेवण करण्याच्या आधी काय करावं, पती पत्नीमधले शारीरिक संबंधाच्या वेळीस काय करावं, मुलगा आणि मुलगी होण्यासाठी काय करावं हे शास्त्रात सांगितलेलं आहे, पण कायद्याने आपल्याला आडकाठी केली तर आपल्याला ते सांगता येत नाही, पण ते देखील आहे. स्वदेशशास्त्रामध्ये प्रश्नशास्त्र आहे. समोर आलेली व्यक्ती माझ्या कुठल्या अंगाला बसलेली आहे त्याप्रमाणे त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही आहे हे आपण सांगू शकतो. एखाद्याशी संपर्क करायचा आहे त्यावेळेस त्या व्यक्तीला कुठल्या बाजूला घ्यावं, आपण कुठल्या बाजूला बसावं, कुठली वेळ टाळावी हे सगळं सांगता येतं. मित्र जोडताना कुठला अंग वापरायचा, म्हणजे कुठली श्वास वापरायचा, मित्र तोडायचा असेल, जीवनात काही गोष्टी सोडाव्या लागतात, तोडाव्या लागतात, त्यावेळेस काय करायचं हे देखील थोडक्यात पारंपरिक वैदिक पद्धतीने आपण जे काही बघतो त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शिवस्वरोदय शास्त्रामध्ये आहे. अतिशय सोपं शास्त्र आहे. याला लॅपटॉप लागत नाही की काही लागत नाही, पंचांग लागत नाही. आजचा दिवस तुमच्यासाठी कसा आहे हे देखील स्वरोदय शास्त्र सांगतं. हा महिना तुमच्यासाठी कसा आहे हे स्वरोदय शास्त्र, सगळं काही स्वरोदय शास्त्रामध्ये आहे. अशा या स्वरोदय शास्त्राची कार्यशाळा मी महिना अखेरला मुंबई बोरिवली येथे घेत आहोत. कोणाला इंटरेस्ट असेल तर त्यांनी संपर्क साधावा. कांबळे मॅडमचं परत एकदा मनपूर्वक अभिनंदन. एक फार मोठं धाडसी पाऊल त्यांनी उचललेलं आहे. आमच्याकडे होता होईल तो आम्ही मदत केलेली आहे. त्यांच्या पुढील कार्यासाठी देखील आम्ही त्यांच्यासोबत असणार आहोत. सर्व उपस्थितांचे देखील मान्यवरांचे मनपूर्वक आभार. थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद पंडित सर.